पूर्वी आपल्याकडे सोनं सांभाळून ठेवायचे की पुढच्या पिढीला काय द्यायचं आहे, तर सोनं सांभाळून ठेवायचे. पण मुंबईमध्ये सोन्यासारखीच घरांची किंमत आहे, त्याच्यामुळे पुढच्या पिढ्यांना काय द्यायचं, तर हे घर आपल्याला पुढच्या पिढ्यांना द्यायचं आहे.
यांची काही वक्तव्य ऐकली की खरंच सामान्य जनतेला सोडा, परंतु खोट्यालाही लाज वाटेल, खोट्यालाही वाटेल आता आपण नाव बदलावं, अशा पद्धतीची यांची वक्तव्य असतात. यांचं म्हणणं आहे की आपण पुढच्या पिढीला लोक सोनं ठेवायची देण्यासाठी, परंतु आता मुंबईतल्या घरांची किंमत ही सोन्यासारखी झालेली आहे. त्यामुळे नक्कीच ती आपण पुढच्या पिढीला दिली पाहिजे किंवा आम्ही ते देणार आहोत. अरे किती खोटं बोलाल, किती रेटून बोलाल, याचं काहीतरी मर्यादा असल्या पाहिजेत. ज्या पिढीनं तुम्हाला मुंबई दिली, ज्या मुंबईचा सोनं म्हणून म्हणताय, त्या मातीला घामानं रक्तानं तिचं सोन्यात रूपांतर करणाऱ्या गिरणी कामगाराला तुम्ही आजपर्यंत काही देऊ शकलात नाही आणि पुढच्या पिढीला सोन्यासारखी घरं देण्याच्या तुम्ही गोष्टी करता. खरेखर जनाची नाही पण कुठेतरी थोडीफार मनाची तरी बाळगायला शिका.